अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा 17 जुलै 2024 बुधवार अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात मोठा दिवस, ज्या दिवसाची आपण सगळेच जण वर्षभर आतुरतेने वाट बघत असतो. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की या 17 जुलै रोजी आलेली आहे आषाढ महिन्यातील सर्वात मोठी एकादशी, ज्या एकादशीला आपण आषाढी एकादशी किंवा देवशयनी एकादशी असं देखील म्हणतो. बघा, असं म्हटलं जातं की एकादशीचं जे व्रत आहे हे एकादशीचं एक व्रत धरल्याने आपली 100 पापांतून मुक्तता होते आणि मनातील इच्छा पूर्ण होते. एकूण वर्षात 24 एकादशी असतात, कारण प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी असतात. पण ह्या 24 एकादशींपैकी आषाढी एकादशी ही सर्वश्रेष्ठ एकादशी मानली जाते. बघा, जेव्हा 12 एकादशी तुम्ही करता किंवा 12 एकादशींचं व्रत तुम्ही धरता आणि एका बाजूला तुम्ही फक्त आषाढी एकादशी धरता, तर जेव्हा तुम्ही फक्त एक आषाढी एकादशी धरता ना, तर तुम्हाला 12 एकादशींचं पुण्य लाभते. इतकं महत्त्व या एकादशीला आहे. तुम्ही जर शेजारी पाजारी नात्यात किंवा तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये काही लोक बघाल, जे लोक कधीच एकादशीचं व्रत करत नाहीत, पण आषाढी एकादशी आणि कार्तिक एकादशी ह्या वर्षातून येणाऱ्या ज्या 2 एकादशी असतात ना, ह्या 2 एकादशी ते लोक आवर्जून धरतात, कारण या 2 एकादशीमुळे आपल्याला संपूर्ण वर्षात येणाऱ्या ज्या एकादशी आहेत ना, त्यांचं पुण्य लाभते. हा दिवस उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी भगवान श्री विष्णूंचा या संपूर्ण पृथ्वी तलावरती खूप जास्त प्रभाव असतो आणि त्यामुळे या दिवशी जर तुम्ही त्यांना प्रसन्न करण्यासाठी काही उपाय केले, इच्छा पूर्ण होण्यासाठी जर तुम्ही काही सेवा केल्या, तर नक्कीच तुमच्या इच्छा पूर्ण होतात आणि भगवान श्री विष्णू जे आहे ते तुम्हाला आशीर्वाद देतात. आता आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच आषाढी एकादशीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे, जो तुम्हाला आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी करायचा आहे. बघा, हा उपाय जो आहे तो 1 रुपयांच्या नाण्याचा आहे. तुम्हाला आषाढी एकादशीच्या दिवशी 1 रुपयांची ही जी नाणी आहे ती तुम्हाला हळदीच्या पाण्यात बुडून फक्त या एका ठिकाणी ठेवायची आहे. हळदीची नाणी जर तुम्ही एकादशीच्या म्हणजे आषाढीच्या दिवशी जर तुम्ही या एका ठिकाणी ठेवली तर तुमच्याकडे नेहमीच वर्षभर तुमच्याकडे माता लक्ष्मी आकर्षित राहील, भगवान श्री विष्णूंची कृपा राहील, ज्यामुळे घरातील दरिद्रता संपून जाईल आणि मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. आता जास्त वेळ न घेता काय उपाय आहे, कुठली सेवा आहे हे सगळंच सांगते, फक्त व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघा, हा उपाय जो आहे तो आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी करायचा आहे. खरं तर सकाळी लवकर उठायचं आहे, अभ्यंग स्नान करायचं आहे, अंघोळीच्या पाण्यात थोडंसं गोमूत्र गंगाजल घालून शुद्ध स्नान करायचं. त्यानंतर उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं, घरामधील जी फरशी लादी असते ती स्वच्छ साफ करायची, तुळशीच्या समोर एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आणि त्यानंतर आपल्या देवघरामध्ये भगवान श्री विष्णूंची मूर्ती, फोटो असेल तर त्या मूर्तीला अभिषेक घालून एक स्वच्छ सुंदर दिवा लावून तिथे बसण्यासाठी एक आसन घेऊन ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा. शिवाय या दिवशी व्यंकटेश स्तोत्र पठणाला आणि त्याचबरोबर या दिवशी विष्णू सहस्त्रनाम म्हणण्यालाही विशेष महत्त्व आहे. त्यामुळे व्यंकटेश स्तोत्रही म्हणा आणि विष्णू सहस्त्रनाम हे देखील म्हणा. ठीक आहे. आता हे आपलं देवघरामध्ये बसून इतकं करून झालं की त्याच्यानंतर 1 रुपयांची नाणी घ्यायची. नाणी कोरी करकरीत असतील तर उत्तम, नाहीतर मग जी कुठली नाणी असेल पण ती 1 रुपयाची असावीत. अशी 1 रुपयांची तुम्हाला 5 नाणी घ्यायची आहेत. किती? 5 नाणी. ठीक आहे. 1 रुपयांची 5 नाणी घ्यायची. ही 5ही नाणी तुम्हाला एका छोट्याशा प्लेटमध्ये घ्यायची आहेत. सगळ्यात अगोदर तुम्हाला काय करायचं आहे, देवघराच्या समोर पूजा अर्चा सगळं करून त्याच्यानंतर एक छोटं ताम्हण घ्यायचं आहे, ते देवघराच्या समोर ठेवायचं आहे. या ताम्हणामध्ये 1 रुपयाचं एक नाणं ठेवायचं. ठीक आहे. ताम्हणात हे 1 रुपयाचं एक नाणं ठेवलं की त्याच्यानंतर एका तांब्यामध्ये हळद काय म्हणजे एका तांब्यामध्ये पाणी घालायचं, कच्चं दूध घालायचं आणि त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची. आता हे सगळं मिक्स करायचं, हे हळदीचं पाणी होईल. ठीक आहे. त्यानंतर पळी किंवा चमचा घ्यायचा आणि त्याने त्या 1 रुपयाच्या नाण्यावरती ते पाणी घालायचं. ठीक आहे. नाण्यावरती पाणी घालत असताना मनात असणारी जी इच्छा असेल ती व्यक्त करत भगवान श्री विष्णूंचं स्मरण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. ठीक आहे. 7 वेळा हळदीचं जे पाणी आहे, हळद पाणी आणि दूध, हे 7 वेळा तुम्हाला त्या नाण्यावरती अर्पण करायचं आहे. त्यानंतर ते नाणं त्या ताम्हणातून काढायचं आहे, स्वच्छ पुसायचं आहे आणि त्याच्यानंतर दुसऱ्या एका प्लेटमध्ये ते ठेवून द्यायचं. त्यानंतर हे जे पाणी आहे ते एक भांडं घ्या बाजूला, त्या भांड्यात ते पाणी काढून घ्या. पुन्हा यामध्ये दुसरं नाणं घाला, पुन्हा 7 वेळा पळीने पाणी अर्पण करा, भगवान श्री विष्णूंचं स्मरण करा. पुन्हा हे दुसरं नाणं स्वच्छ त्यामध्ये अभिषेक घालून स्वच्छ पुसून घ्या. पुन्हा ते जे नाणं आहे ते प्लेटमध्ये काढून ताम्हणात असणारं जे पाणी आहे ते दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्या. अशी घेतलेली तुम्ही जी 5 नाणी आहेत, 5ही नाण्यांना तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. 5ही नाण्यांवरती तुम्हाला एक एक करत हळदीचं पाणी जे आहे, हळदीचं जे तीर्थ आहे ते अर्पण करायचं आहे. त्यानंतर काय करायचं, हे जे हळदीचं तीर्थ आहे, हळद पाणी आणि दूध जे आहे ते तुम्ही नंतर सगळं तुमचं आटपलं की ते घराच्या बाजूला कुठलंही एखादं झाड असेल सुंदर, गुलाब, चाफा, चमेली, मोगरा, तर त्या झाडाला तुम्ही घालू शकता. ठीक आहे. आता ही 5 नाणी अभिषेक घालून घेतलेली आहेत हळदीच्या पाण्याने. आता ही 5ही नाणी तुम्हाला एका मोठ्या प्लेटमध्ये ठेवायची आहेत. त्या प्लेटमध्ये सगळ्यात अगोदर तांदूळ घालायचे. सगळ्यात अगोदर त्या प्लेटमध्ये तांदूळ घालायचे आणि नंतर त्या तांदळावरती 5 फुलं ठेवायची. ठीक आहे. 5 फुलं, फुलं जी घ्याल ती थोडीशी अशी पसरट घ्या, गुलाबाची किंवा मोगऱ्याची, ज्यावरती आपल्याला 1-1 रुपयाची नाणी ठेवायची. त्यामुळे ती जी फुलं आहेत, गुलाबाच्या पाकळ्या घेतल्या तरीही चालतील. ठीक आहे. अगोदर प्लेटमध्ये तांदूळ घ्यायचे, त्याच्यावरती 5 फुलं ठेवायची आणि जी 5 फुलं किंवा गुलाबाच्या ज्या पाकळ्या ठेवलेल्या आहेत त्याच्यावरती 5 नाणी व्यवस्थित मांडून ठेवायची. आता प्रत्येक नाण्यावरती हळदीने अभिषेक घालायचा, प्रत्येक नाण्यावरती. सगळ्यात पहिला जो नाणा ठेवलेला आहे त्याच्यावरती या 3 बोटांनी थोडी थोडी हळद घालायची आणि हळद घालत असताना संपूर्ण एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं. एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं तोवर हळद अर्पण करायची, पुन्हा हळद घ्यायची, दुसऱ्या नाण्यावरती अर्पण करायची, व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं.
त्यानंतर तिसऱ्या नाण्यावरती हळद अर्पण करायची, तिसऱ्या वेळा व्यंकट स्तोत्र म्हणायचं. त्यानंतर चौथ्या नाण्यावरती आणि मग शेवटी पाचव्या नाण्यावरती अशी थोडी थोडी जसं आपण कुंकुमार्चन करतो श्रीयंत्रावरती सेम त्याच पद्धतीने पाचही नाण्यावरती हळद अर्पण करत तुम्हाला बरोबर 5 वेळा व्यंकट स्तोत्राचं पठण करायचं आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर जो देवघरात दिवा लावलेला आहे तो दिवा त्या नाण्यांना ओवाळायचा, उदबत्ती घ्यायची ती ओवाळायची, एका वाटीत थोडासा कापूर पेटवायचा, त्या कापरासोबत 2-3 लवंगा पेटवायच्या आणि त्यानंतर ह्या लवंगा ज्या आहेत त्या लवंगांचा जो धूर आहे तो धूर जो आहे तो देखील तुम्हाला त्या नाण्यांना असं अर्पण करायचा आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर 5 अख्ख्या लवंगा घ्यायच्या, 5 अख्ख्या फुलवाल्या ज्या लवंगा असतात ह्या लवंगा घ्यायच्या आणि प्रत्येक नाण्यावरती ज्यावरती हळद अर्पण केलेली आहे त्या हळदीवरती त्या नाण्यावरती पाचही लवंगा 1 2 3 4 5 अशा त्या पाचही लवंगा त्या नाण्यांवरती व्यवस्थित ठेवून द्यायच्या. आता सकाळी हे तुम्ही केलेलं आहे तर संध्याकाळपर्यंत हे देवघरात असंच ठेवून द्यायचं, अजिबात उचलायचं नाही, हात लावायचं नाही, काय नाही. देवघरामध्ये संध्याकाळपर्यंत असंच ठेवायचं. संध्याकाळी 6 ते 7 किंवा 6:30 ते 7:30 जो लक्ष्मी प्राप्तीचा टायमिंग असतो त्या टायमात काय करायचं तर पिवळ्या रंगाचे किंवा लाल रंगाचे 5 छोटे छोटे कप्पे घ्यायचे, छोटे छोटे कपडे घ्यायचे आणि पहिलं नाणं उचलायचं, फुल नाही उचलायचं, फक्त ते नाणं त्याच्यावरती घातलेली हळद उचलायची. अगदी हळद बाजूला पडली असेल तर चालेल, ती तशीच राहू द्या. जेवढी हळद त्याच्यावरती असेल त्या नाण्यावरती ती हळद, लवंग आणि ते नाणं उचलायचं आणि ते त्या कापडामध्ये ठेवायचं, त्याला घट्ट गाठ मारायची. पुन्हा दुसरं नाणं उचलायचं, पुन्हा हळद लवंग उचलून ते दुसरं नाणं दुसऱ्या कापडात बांधायचं. अशी 5 नाणी तुम्हाला 5 कप्प्यांमध्ये 5 छोट्या छोट्या कापडांमध्ये बांधून त्याच्या 5 पोटल्या करायच्या आहेत. ठीक आहे. आता ह्या पाचही पोटल्या तुमच्या देवघरात माता लक्ष्मीची जी मूर्ती असेल किंवा श्रीयंत्र असेल तर त्या मूर्तीला किंवा श्रीयंत्राला स्पर्श करायच्या. पाचही पोटल्या आणि माता लक्ष्मीला आर्थिक प्राप्ती होण्यासाठी, घरात सुख समृद्धी येण्यासाठी, घरात पैशांमध्ये किंवा घरात बरकत येण्यासाठी, तुमच्या जीवनात तुमची एखादी अडलेली इच्छा असेल ती पूर्ण होण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आणि त्यानंतर माता लक्ष्मीच्या चरणांना लावून या पाचही पोटल्या उचलायच्या. यातील 4 पोटल्या, 1-1 रुपयांच्या ज्या 4 पोटल्या आहेत त्या घरातील 4 कोपऱ्यांना 4 दिशांना ठेवायच्या. आपल्या घराच्या आत जे 4 कोपरे असतील ह्या 4 कोपऱ्यांना ह्या 4 पोटल्या ठेवायच्या आणि जी पाचवी पोटली आहे ती आपल्या तिजोरीत ठेवायची. तुम्ही तिजोरीतही ठेवू शकतात, मुख्य प्रवेशद्वारालाही लावू शकतात किंवा तुमच्या पॉकेटमध्ये, वॉलेटमध्ये ठेवू शकतात. व्यवसाय उद्योग असेल जिथे लक्ष्मी येत असेल तर तुम्ही तुमच्या गल्ल्यातही ठेवू शकतात. पण ज्या 4 पोटल्या आहेत त्या 4 दिशेला ठेवायच्या आणि पाचवी पोटली तुमची इच्छा असेल तिथे तुम्ही ठेवा. एक तर तिजोरीत ठेवा, देवघरात ठेवा, तिजोरीत ठेवा, मुख्य प्रवेशद्वाराला अटकवा, व्यवसायाच्या ठिकाणी ठेवा किंवा तुमच्या पॉकेटमध्ये, वॉलेटमध्ये ठेवली तरीही चालेल. बघा, या उपायाने तुमच्या घराकडे नेहमी लक्ष्मी आकर्षित राहील, भगवान श्री विष्णूंची कृपा प्राप्त राहील. हळद भगवान श्री विष्णूंना आवडणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्यापैकी सर्वात पहिली आणि सर्वात विशेष गोष्ट जर कुठली असेल तर ती म्हणजे हळद. हळद ही भगवान श्री विष्णूंनाही प्रसन्न आहे आणि हळद ही माता लक्ष्मीलाही प्रसन्न करते.
जेव्हा तुम्ही हळदीचे उपाय करता तेव्हा तुमच्या घरात सकारात्मकता येते, घरातील दरिद्रता नष्ट होते आणि घरात लक्ष्मी जी आहे ती भरभरून येते. जेव्हा तुम्ही एकादशीच्या दिवशी व्यंकटेश स्तोत्राचं पठण करून रुपयाचं 1 रुपयाचं नाणं म्हणजे काय, आता रुपया असेल किंवा पैसा असेल त्याला आपण काय म्हणतो, लक्ष्मी. या लक्ष्मीवरती जेव्हा हळद अर्पण कराल, हळद म्हणजे भगवान श्री विष्णूंचं प्रतिनिधित्व करतं आणि 1 रुपयाचं नाणं जे माता लक्ष्मीचं प्रतिनिधित्व करतं. जेव्हा या दोनही गोष्टी एकत्रित अभिमंत्रित करून ठेवाल आणि त्यावरती लवंग जे धनाला, माता लक्ष्मीला आणि भगवान श्री विष्णूंना आकर्षित करतं. जेव्हा या तीनही गोष्टी तुम्ही एकत्रित अभिमंत्रित करून तुम्ही जेव्हा घराच्या चार दिशांना ठेवाल तेव्हा चहू बाजूने तुमच्या घरात धनाचे मार्ग खुले होतील, घरात भरभरून सुख येईल. जिथे जिथे अवलक्ष्मी आहे किंवा जिथे जिथे दरिद्रता नकारात्मकता आहे ती संपून जाईल आणि तुमच्या घरामध्ये चहू बाजूने पैसा येत जाईल. आता असं नाही की हा उपाय केल्यानंतर करोड आणि लाख रुपये मिळतील, पण तुम्हाला इतकं सांगते की तुमच्या आयुष्यात जी दरिद्रता होती ती कमी होईल. रोज कुठून ना कुठून का होईना पण घरात पैसा येईल. सुखी समाधानी जीवन जगण्यासाठी जितकं आपल्याला लागतं तितकं तरी तुम्हाला मिळत जाईल. जे तुमच्या नशिबात 10-50 वर्षात होतं की 50 वर्षात माझे चांगले दिवस होते, तर या उपायानंतर तुमच्या नशिबात ते जे काही दिवस आहेत ते तुमच्या म्हणजे 2 ते 3 महिन्यातच तुम्हाला त्याचा अनुभव येईल. जिथे नशीब बदलत नव्हतं, परिस्थिती सुधारत नव्हती, जिथे काहीच साथ देत नव्हतं ना, तिथे तुम्हाला माता लक्ष्मी आणि भगवान श्री विष्णू या उपायाने 100% साथ देतील. अत्यंत प्रभावी उपाय आहे. आता ह्या पोटल्या किती दिवस ठेवायच्या, तर तुम्ही वर्षभर ठेवून द्या, काहीही प्रॉब्लेम नाही, अख्खा वर्ष ठेवा, कारण यामुळे तुमच्या घरात फक्त आणि फक्त सकारात्मकता आणि तुमच्या घराकडे फक्त लक्ष्मीच खेचली जाईल. तर अत्यंत साधा सोपा मात्र या एकादशीचा हा सर्वात प्रभावी उपाय आहे, आवर्जून करा.